दापोली एस टी स्टँडवरून महिलेचा सोन्याचा हार आश्चर्यकारकरित्या हरवला. दापोली एस टी आगारात सोन्याचा सुमारे अडीच तोळ्याचा हार आश्चर्यकारक हरवल्याची घटना घडली आहे. रविवारी बुरोंडी येथे राहणाऱ्या रहिमत बेगम या आपल्या पतीसह दापोली बोरिवली एस टीने मुंबईत जाण्यासाठी एस टी आगार येथे दापोली एस टी आगार येथे आल्या होत्या. त्यावेळी त्यांनी बावीस ग्रॅम सोन्याचा हार घातलेला होता. रविवारी सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी दापोली बोरिवली बसमध्ये चढताना काही गर्दी होती. त्यानंतर दोघेही एकोणतीस नंबर सीटवर जाऊन बसले. त्याच वेळेला एका महिलेला एस टीमध्ये हार पडलेला दिसला. सदर महिलेने हा हार कुणाचा आहे अशी विचारणा एस टीमध्ये केली. मात्र कुणीच उत्तर न दिल्याने त्या महिलेने सदर हार कंडक्टरजवळ दिला. त्यावेळी कंडक्टरने देखील विचारणा केली, मात्र एस टीमधील कुणीच उत्तर न दिल्याने कंडक्टरने सदर हार खोटा समजून तो खिडकीच्या बाहेर फेकून दिला. त्यानंतर पाच मिनिटांनी रहिमत बेगम यांच्या लक्षात आलं की त्यांच्या गळ्यात हार नाही आणि फेकलेला हार हा आपलाच आहे हे रहिमत बेगम यांच्या लक्षात आले. याबाबत त्यांनी कंडक्टरला विचारणा केली तेव्हा कंडक्टरने सदरच्या हाराचा शोध घेतला, मात्र हार काही मिळाला नाही. त्यामुळे पडलेला हार आधी मिळाला पण हाती काही आला नाही अशी परिस्थिती झाली. हा सोन्याचा हार आश्चर्यकारकरित्या हरवल्याने दापोली पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार देण्यात आली आहे. दापोली पोलीस याबद्दल अधिक तपास करत आहेत. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.